आई अंबाबाईची पाचव्या दिवशी महाविद्या श्री भुवनेश्वरी माता रूपात पूजा. करवीर निवासिनी आई अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवात आज पाचव्या दिवशी आई अंबाबाईची महाविद्या श्री भुवनेश्वरी मातेच्या रूपात पूजा बांधण्यात आली. सृष्टी उत्पत्ती काळात ब्रह्मदेवाने सोमाहुतीद्वारा यज्ञ संपन्न केला तेव्हा जी शक्ती षोडशी रूपात विद्यमान होती तीच आता त्रिभुवनाचे रक्षण करू लागली. या मातेला भुवनेश्वरी हे नाव मिळालं आणि तिलाच राजराजेश्वरी देखील म्हणतात.
नमस्कार, मी श्री अविनाश मुनीश्वर, करवीर निवासिनी श्री अंबाबाई महालक्ष्मी देवीचा हक्कदार श्रीपूजक. शारदीय नवरात्रोत्सवाच्या चौथ्या माळेला पाचव्या दिवशी आज देवीची दशमहाविद्यांपैकी चौथी महाविद्या देवी भुवनेश्वरी या स्वरूपात पूजा बांधण्यात आलेली आहे. या देवीचं विशेषत्व असं की ब्रह्मदेवानं देवा जेव्हा सोमाहुती यज्ञ केला तेव्हा ह्याच देवीनं त्याची रक्षणाची जबाबदारी घेऊन विराजमान झाली होती. पुढे विश्वाच्या निर्मितीच्या वेळेला जे त्रिभुवनाची संरक्षणाची जबाबदारी देखील याच देवीने घेतली, म्हणून हिला भुवनेश्वरी या नावा नावाने ओळखले जाते. याच देवीला राजराजेश्वरी या नावाने देखील सेवा केली जाते. Okay.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.